आरती हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? देवाची स्तुती, बरोबर? पण विचार करा, जर हीच आरती त्या खऱ्या हिरोंसाठी गायली गेली तर, ज्यांनी आपल्या देशासाठी आपलं सगळं काही दिलंय. आज आपण कवी यशवंत दिनकर पेंढारकर यांच्या एका अशाच जबरदस्त कवितेचा अर्थ समजून घेणार आहोत. ही कविता आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावते की खरंच आपण कोणाची पूजा करायला पाहिजे. तर सुरुवातच एका थेट प्रश्नाने करूया, जो खुद्द कवींनी विचारलाय. आपण कोणाचा गुणगौरव करतो? म्हणजे परंपरेनुसार आपण देवाची आरती करतो ते ठीक आहे, पण कवी विचारतात की आपल्याकडून स्तुती आणि सन्मान मिळायला खरंच पात्र कोण आहे? आणि हाच प्रश्न खरं तर या कवितेचा आत्मा आहे. आणि याचं उत्तर ते अगदी स्पष्ट आहे, कवितेच्या अगदी हृदयातच दडलेलं आहे. खरा सन्मान त्या वीरांचा आहे ज्यांनी या देशासाठी, समाजासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. ही कविता आपल्याला अशाच वीरांच्या वेगवेगळ्या रूपांची ओळख करून देते. चला तर मग बघूया कोण आहेत हे वीर.
तर कवी सगळ्यात आधी ज्यांचा सन्मान करतायत ते आहेत रणांगणावरचे वीर, आपले सैनिक. पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. कवी त्यांच्या बलिदानाकडे फक्त एकाच नजरेतून बघत नाहीत. नाही, उलट ते आपल्याला शौर्याची दोन वेगवेगळी पण तितकीच महान रूपं दाखवतात.
आणि हे किती सुंदरपणे मांडलंय बघा. एका बाजूला आहेत कर्णासारखे वीर, म्हणजे कसे तर जे शौर्याने छाती पुढे करून आघाडीवर लढले आणि त्यांनी आपले प्राण दिले. आणि दुसऱ्या बाजूला आहेत अभिमन्यूप्रमाणे लढणारे, ज्यांनी एका क्षणाचाही विचार केला नाही की माझ्या कुटुंबाचं काय होईल, माझं काय होईल, देशासाठी स्वतःला झोकून दिलं. दोन्ही त्याग तितकेच मोठे आहेत, नाही का? पण एक मिनिट, शौर्य म्हणजे फक्त रणांगणावरची लढाई का? कवी म्हणतात अजिबात नाही. खरं शौर्य तेव्हाही दिसतं जेव्हा सगळा देश गोंधळात असतो, दिशाहीन झालेला असतो. आणि अशा वेळी कोणीतरी एक व्यक्ती पुढे येते मार्ग दाखवण्यासाठी, अगदी अंधारातल्या सारथ्यासारखी.
आणि इथे कवींनी श्रीकृष्णाच्या सारथीचा जो दाखला दिलाय ना, तो अप्रतिम आहे. विचार करा, जसं महाभारतात श्रीकृष्णाने गोंधळलेल्या अर्जुनाला योग्य वाट दाखवली, अगदी तसंच कवी त्या नेत्यांची स्तुती करत आहेत ज्यांनी देशाला कठीण काळात, निराशेच्या अंधारात योग्य दिशा दिली.
आता कविता एका वेगळ्याच प्रकारच्या नायकांबद्दल बोलतेय. यांचं युद्ध मैदान रणांगण नव्हतं, यांच्या हातात शस्त्र नव्हती, यांचं युद्ध होतं स्वतःच्याच आत, आपल्या स्वार्थी इच्छांविरुद्ध. हे ते लोक होते ज्यांनी संपूर्ण राष्ट्रालाच आपलं कुटुंब मानलं होतं.
जरा विचार करा यावर. त्यांचा पहिला आणि सगळ्यात मोठा विजय कुठला होता? तर तो होता स्वतःच्या स्वार्थावर मिळवलेला विजय.
स्वतःच्या प्रगतीचा, सुखाचा विचार बाजूला ठेवून इतरांची सेवा करण्याचा मार्ग निवडणं हाच तर खरा त्याग आहे. आणि त्यांच्या प्रत्येक कृतीमागे एकच खोल विश्वास होता, एकच जबरदस्त विचार, हा देशच माझं कुटुंब आहे. आणि याच भावनेमुळे देशातला प्रत्येक नागरिक त्यांना आपल्या नातेवाईक वाटत होता.
आणि साहजिकच जेव्हा मनात असा विश्वास असतो तेव्हा कृतीत काय दिसतं तर स्वार्थाचा त्याग, इतरांच्या सुखाची काळजी आणि देशवासियांना आपलं मानणं. त्यांनी खऱ्या अर्थाने संपूर्ण राष्ट्राची आपल्या कुटुंबाप्रमाणे सेवा केली.
पण थांबा, कवींच्या नायकांची यादी इथेच संपत नाहीये. ते अजून दोन शक्तिशाली आदर्श आपल्यासमोर ठेवतात. एकीकडे आहेत स्वातंत्र्याचे मुक्तिदाते आणि दुसरीकडे आहेत ज्ञानाचा प्रकाश देणारे दीपस्तंभ.
आता हे मुक्तिदाते यांच्यासाठी राष्ट्र म्हणजे देवच होतं आणि राष्ट्रसेवा म्हणजे देवाची पूजा. त्यांचा एकच ध्येय होतं, गुलामगिरीचा अंत. आणि त्यांचा हा विजय इतका मोठा होता की कवी त्याची तुलना मार्कंडेय ऋषींशी करतात, ज्यांनी आपल्या भक्तीच्या जोरावर प्रत्यक्ष मृत्यूवर म्हणजे काळावर विजय मिळवला होता. तसाच हा विजय होता. आणि या स्वातंत्र्य सैनिकांच्या बरोबरीनीच होते हे दीपस्तंभ. म्हणजे कसे, तर जसं समुद्रात वादळात भरकटलेल्या जहाजाला दीपस्तंभ वाट दाखवतो ना, अगदी तसंच या लोकांनी समाजाच्या मनातला गोंधळ दूर केला आणि त्यांना ज्ञानाची, प्रगतीची नवी वाट दाखवली.
आणि कवी त्यांच्या कामाचं वर्णन किती सुरेख करतात बघा. ते म्हणतात की यांचं काम म्हणजे एक दोन नव्हे तर तब्बल कोटी दिवे लावण्यासारखं होतं. विचार करा, ज्ञानाचा प्रकाश असाच तर पसरतो ना, एका दिव्याने दुसरा दिवा पेटवत.
तर या सगळ्या महान नायकांचा गौरव केल्यावर कविता अचानक एक वळण घेते. ती आता थेट आपल्याशी बोलायला लागते, आपल्या प्रत्येकासमोर एक आव्हान ठेवते.
कवी आपल्याला एक प्रश्न विचारायला भाग पाडतात की जर आपल्या जगण्याने समाजात काहीच चांगलं घडत नसेल तर मग त्या जगण्याला अर्थ तरी काय उरतो? हे एक असं वाक्य आहे जे खरंच आतून कुठेतरी हलवून टाकतं.
आणि हाच विचार आपल्याला एका शेवटच्या पण कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नापर्यंत आणून सोडतो. तो प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या जीवनाच्या ध्येयाबद्दल आहे. आणि इथेच ही कविता फक्त कविता न राहता आपल्यासाठी वैयक्तिक बनते. आणि शेवटी कवी आपल्याला एक खूप साधा पण तितकाच सुंदर संदेश देतात. ते म्हणतात की कदाचित आपल्या सगळ्यांनाच एवढी मोठी महान कामं करता येणार नाहीत, पण एक गोष्ट तर आपण नक्कीच करू शकतो. ज्यांनी हे सगळं केलंय त्यांचं कृतज्ञतेने स्मरण करणं, त्यांचा मनापासून आदर करणं, हीच तर आपली खरी आरती असेल.